नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. बातमी आहे शिरूर तालुक्यामधून. शिरूर तालुक्यातील रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत यंदा रंजकता दिसून येईल असे चित्र निर्माण झाले आहे. कारखान्याची एक हाती व पंचवीस वर्ष सत्ता ही विद्यमान आमदार अशोक पवार व त्यांच्या कुटुंबियांकडे आहे. परंतु कारखाना चारशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या कर्जात गेल्याने कारखान्याला यातून बाहेर कसे काढता येईल या मुद्द्यावर विरोधकांनी सर्वपक्षीय व सभासदांची बैठक घेत त्यांची निवडणुकी संदर्भातील मते जाणून घेतली आहे. तसेच या बैठकीत सर्वानुमते स्वतंत्र पॅनल उभा करण्याची घोषणा करत घोडगंगा किसान क्रांती असे नाव ठेवले. यावेळी झालेल्या जाहीर सभेत का-, तालुक्यातील सभासद व नेत्यांनी कारखाना प्रशासनावर सडकून टीका केली आहे. त्यामुळे आता आमदार अशोक पवार यांच्या विरोधात एकवटलेल्या विरोधकांची येत्या काळात काय रणनीती असेल याकडे आता संपूर्ण तालुक्याचे व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यावेळी उपस्थित नेते मंडळींनी सडकून केलेल्या टीकेची काही क्षणचित्र पाठवलीत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
या ठिकाणी लोकनेते आणि घोडगंगाचे माजी व्हाईस चेअरमन दादा पाटील फराटे आपल्याला संबोधित करणार आहेत. ज्या कारणानं आपण बोलवली की सभासदांची मतं ऐकून घ्यायची होती, सभासदांची मतं जाणून घ्यायची होती. जवळपास अशा पद्धतीचे दोन हजार अभिप्रायाचे अर्ज हे वेगवेगळ्या गावांमध्ये सभासदांना वाटले होते. आज याही ठिकाणी दिवसभरामध्ये सहाशे तीस सभासदांनी हे अर्ज लिहून दिलेले आहेत. काहींनी आपली मतं या ठिकाणी भाषणाद्वारे मांडलेली आहेत. या सगळ्यांचा विचार करता फक्त दोन हजार सहाशे तीस पैकी बावीस जणांनी या निवडणुकीच्या बद्दलची शंका व्यक्त केली. बाकी नव्याण्णव टक्के लोकांनी ही निवडणूक लढवावी अशा पद्धतीचा आग्रह धरलेला आहे. आणि मग या ठिकाणी बसलेल्या सर्व सभासदांना विनंती आहे, आपण जर या सगळ्यांच्या बरोबर असाल आणि आपलंही मत ही निवडणूक लढवावी असं असेल तर एकदा हात उंचावून आपण आपला पाठिंबा जाहीर करावा. ठराव क्रमांक एक, कारखाना वाचवण्यासाठी सर्वपक्षीय पॅनल करून सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये ही निवडणूक लढवलीच पाहिजे असा पहिला ठराव आहे. आपल्याला जर मंजूर असेल तर आपण सगळ्यांनी एकदा हात उंचावून.
ठराव क्रमांक दोन, एक रुपयाही सभासदांना न वाटता निस्पृह उमेदवार निवडून ही निवडणूक बिनखर्ची करायचा आपल्या सभासदांचा आग्रह आहे. आणि ठराव क्रमांक तीन, आपल्या मताचा आदर करून, आपल्या आपल्या अभिप्रायाचा आदर करून सर्वानुमते घोडगंगा किसान क्रांती असं नाव आपण या पॅनलला जाहीर करत आहोत.
नाही. कारखान्याची परिस्थिती उंच करण्याच्या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करू. हा साखर कारखाना कितीही कर्जाच्या खाईत असू द्या, तीन वर्षात हा साखर कारखाना कर्जमुक्त करू, एवढ्या प्रकारचं मी आपल्याला आश्वासित करतो. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती, शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केलेला शिरूर तालुक्यातला तमाम शेतकरी आणि सभासदांनी एकत्र केलेला हा घोडगंगा किसान क्रांतीचं पॅनल उद्याच्या निवडणुकीत उभं राहणार आहे, एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो.
कारखाना सुभा उभा कसा राहिला याच्यापासून सगळा इतिहास सांगायचं झालं तर तीन तास पुरायचे. काय दादा पाटील? आणि नंतर तिथं जायचं, तिथं आठ दिवस जरी राहिलं तरी बाहेर जेवायचं आणि तिथं राहायचं. तर त्या ठिकाणी महाराष्ट्रातले जेवढे कारखाने आहेत त्या कारखान्यातले जे संचालक असतील आमच्यासारखे, त्याची पुनमय सोय नाही, त्यांनी तिथं जाऊन राहायचे. दहा वर्षाचे रेट काढले तर तुमचा नंबर खालून दुसरा किंवा पहिलाच रेट देण्यामध्ये, हे अशा पद्धतीचंच काम. <clears throat> विरोध करायच्या वेळेस त्यांनी विरोध केला आणि त्यांना मदत करायच्या वेळेला तुम्हाला सांगतो, अशोक पवारने आमच्या पुतण्याला पॅनलमध्ये घेतला होता, सुधीरला, बरोबर? हे म्हणले काय करणार माझा पुतण्या? तर काही काही युक्तिवाद करायला लागले की दादा तुम्ही थांबा, तुमच्या घरात भांडणं नका, दुसरा डमडेर देऊ. आणि दुसरा जरी तो डमडेरच आहे ना, फरक काय आहे मग? अरे उद्या पडायचं झालं तर माझा पुतण्या पडेल, नाही तर मी पडेल. निवडून यायला आमचे तर तुम्ही गावगुंडी कशा करता? म्हणजे अशा पद्धतीच्या गावगुंड्या या ठिकाणी असतात. तुमच्याकडे तेच आहे, बदलून आदलून खांदे करीत आहे. अरे म्हटलं पंचवीस वर्ष आपण यांची पालखी घेतोय, एकदा ही पालखी नेऊन सगमाव टाका आणि ती टाकण्याची वेळ आहे. आणि जर अशा पद्धतीने जर तेवढा बाजारभाव द्यावा लागेल करता आपल्याला या कुठल्याही पुढाऱ्यांच्या कुठल्याही पक्षाच्या असू द्या त्याच्या नादी न लागता आपण आपल्या शेतकऱ्यांनी आपले हित पाहून एकत्र आलं पाहिजे, योग्य माणसाला निवडून दिलं पाहिजे. तो काही करत नाही. तुम्हाला सांगतो खूप पैसे वाटतोय म्हणले, वाटू दे ना, तुम्ही त्याला टीम निर्माण करा. बरं, मांडवगण गटात कोण पैसे वाटते ते पकडायचे काम ठराविक माणसाला, तळेगाव गटात कोण आहे ते कधीच नाही. आणि त्याचं आमचं कधी पटलंच नाही. पण तो ब्लॅकमेल करतो. ब्लॅकमेल काय करणार? तुम्हाला आता जे सांगितलं तसं माग आमचा पुतण्या आमच्या विरोधात केला, उद्या तर आमच्या पोरालाही सांगतील <laughs> ये तुला मी तिकीट देतो, त्याला मी आधीच सांगणार आहे याच्या नादी लागायचं नाही, एवढं सांगतो. तसं तुम्ही सुद्धा नादी लागू नका, एवढं म्हणून या ठिकाणी.
तालुक्यात केवळ आर्थिक नाड्या तुमच्या आवळ्या नाहीये, तुमचं स्वातंत्र्य सुद्धा अप्रत्यक्षरित्या हिरावून घेतलेलं. मी तालुक्यामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये दोन निवडणुकीच्या दरम्यान प्रचारात गेलो, एक पी एम आर डी आणि एक बँक. याचे मतदार सामान्य माणूस नव्हता, सामान्य माणसांनी चांगली माणसं म्हणून त्या त्या संस्थेवरती निवडून काय त्यांची तर म्हणतो लोक म्हणतात जगाचं. पण एक विनंती आहे, तुम्ही निरपेक्षपणे मतं द्या, उमेदवार सुद्धा तुम्ही ठरवा कोण कोणत्या गटात आहे. की तुम्हाला वाटेल की ही माणसं कारखान्याचं हित करेल ते उमेदवार ठरा ना, आम्ही वाहतो बशी. आजची रिकव्हरी इतकी, सरासरी इतकी, क्रशिंग इतकं टन, पाणी इतकं टाक्यावर, मॉलेसेस मध्ये साखर किती हे कोण सांगतं? नाही सांगत ना. मग खरी गंमत तिथे आहे. बरं, मॉलेसिसचा रेट सगळीकडे सारखा आहे, on record, behind the curtain I don't know काय होईल. पण आता मी काही जास्त बोलत नाही. आपण त्या फडावर आलो ना प्रचाराच्या, तुम्ही ज्यावेळेस चुका सांगणार, चूक करणारी माणसं पाच पन्नास हजार पंचवीस हजार प्रपंचाला लावणारी ती अक्षरशः भीत आहेत. आणि हा सम्राट कसला सम्राट आणि कुणी नाही लढवलं तर मी एकटा व्हायला भरणार पण. धन्यवाद.
यानंतर
उत्कृष्ट म्हणजे सर्वात जास्त ऊस पुरवठादारांची एक मोठी यादी लावलेली आहे आणि त्या यादीमध्ये पहिले दोन क्रमांक, पत्रकार साहेब, पहिले दोन क्रमांक घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या असणाऱ्या संचालकांचे आणि व्हाईस चेअरमनचे. मग ह्या विश्वस्त म्हणून निवडून दिलेल्या लोकांचा जर स्वतःच्या संस्थेवर एवढा विश्वास असेल, त्यांचा ऊस जर ते दुसरीकडे देत असतील तर आपण काय करायला पाहिजे? म्हणून निवडणूक लढवायची का नाही? आता सगळीच मंडळी दादा पाटील गेले, आता नातेगोत्यामध्ये दादा पाटील कशा कशाला लागतात म्हणजे मी जवळ पाहिलं त्यांना, बारस, लग्न, मयत, दहावा राहिलं मंगलाष्टका पण म्हणावं लागते. आणि जेव्हा मतदान देण्याची वेळ येते त्यावेळी मात्र काहीतरी मग एकनाथ शेलारचं आणि अनिल शेलारचं खटकते, आमच्या महेश गाडगेचं सिद्धेश्वर नांद्रेचं खटकते आणि घोडा दादा पाटलांना लावते.
आणि मग कसं तुमच्या समोर आश्वासक नेतृत्व उभं राहणार? या लोकांना यांच्या कुटुंबातलं लोक काय सांगून पाठवत असतील? आता म्हणतात की त्या कारखान्यावर एवढं कर्ज झालंय की दादा पाटील फेडताल का? तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. या देशाचे सहकार मंत्री अमित भाई शहा हे आपल्या बरोबर आहेत. आणि पत्रकार साहेब हे सांगायला नाही पाहिजे, पण बाबूराव पाचरणे साहेबांच्या माध्यमातून चंद्रकांत दादा पाटील, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राहुल कुल यांना बरोबर घेऊन या घोडगंगा सहकारी साखर कारखान्यासाठी जो पॅनल उभा राहणार आहे यांना या मंडळींनी आश्वस्त केले की तुम्ही किती अडचणीत तुमचा साखर कारखाना असू द्या, आम्ही त्या साखर कारखान्याला, सहकारी साखर कारखान्याला पॅकेज देऊ आणि हा कारखाना सभासदांचा आहे, सभासदांच्या हितासाठी तुम्हाला चालवण्यासाठी सर्वतोपरी मदत सर्वतोपरी मदत करू. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला मी जे बोललोय तुम्हाला बातम्यांमध्ये दिसणार आहे. दादा पाटलांनी त्या पद्धतीने सर्व त्या वरिष्ठांशी संपर्क केलेला आहे.
आणि यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही लगेच ती यादी प्राप्त केली आणि यादी प्राप्त करत असताना कारखाना प्रशासनाने तेरा चौदा टक्के म्हणजे दोन हजार एकवीसशे नऊ एकवीसशे आठ नऊ असे सभासद मांडवगणचे आहेत आणि कारखान्याने एकोणतीस लोक मयत दाखवले आणि प्रत्यक्षात आम्ही यादी केली पाहिली तर जवळपास तीनशे लोक आज यादीमध्ये मयत आहेत. म्हणजे कारखान्याने दाखवल्यापेक्षा दहापट मयत त्या यादीमध्ये दिसतात. एकोणऐंशी साली त्यावेळेस आपल्या शिरूर तालुक्यामध्ये पाचशे रुपयामध्ये एक एकर जमीन मिळत होती. मग आज ती जमिनीचं व्हॅल्युएशन काय आणि आज आपल्या शेअरचं व्हॅल्युएशन काय? मग ज्या अर्थ ज्या लोकांनी तो संस्थापक सभासद आहे पाचशे बावीस भरणारा संस्थापक सभासद असल्यामुळे संस्थापक संचालक झाले आणि संस्थापक संचालक असल्यामुळे संस्थापक चेअरमन होऊ शकला. मग ज्या माणसामुळे संस्थापक चेअरमन संस्थापक संचालक झाले त्या माणसाच्या वारसाला जर आपण तुम्ही दारोदार आत्ता फिरायला लावत असाल तर निश्चितपणे ही जी समोरची बसलेली जनता आहे, जी समोरची जी नवीन तयार झालेली पिढी आहे, ही आपल्याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, असं माझं त्याच्यामधलं मत आहे. सभासदांच्या ठिकाणी तर हा कारखाना नक्कीच जाग्यावर येईल. का आज या ठिकाणी आपण पाहतो, अरे आपले चेअरमन साहेब काय काय करतात, आपले आहेत, आपले चेअरमन साहेब जिल्हा बँकेचे डायरेक्टर आहेत, आपले चेअरमन साहेब जिल्हा परिषद पण लढवतात, आपले चेअरमन साहेब खरेदी विक्री संघ पण लढवतात, आपले चेअरमन साहेब लोकसभेचा प्रचार पण करतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जो ताण आपल्या घोडगंगेवर आलेला आहे त्याच्यामुळं साडेचारशे कोटीचं कर्ज आले. मी तर सांगेल या ठिकाणी दादा पाटील, तुम्हाला जर लढायचं असेल, ज्या कुणाला या ठिकाणी लढायचं असेल त्यांनी पाच वर्षात पुढली कोणतीच निवडणूक लढवायची नाही. सभासदांनी जर तुमच्यावर विश्वास दाखवला, सभासदांनी तुमच्या हातामध्ये सत्ता दिली, जे कुणी गतवैभवात नेण्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जर समजा कारखान्याला उभारणी करण्यासाठी आपल्याला पन्नास कोटी लागतात आणि त्यावेळेस पन्नास कोटी जर लावून आपण कारखाना उभा केला असेल आणि आज रोजी जर कारखाना आपल्याकडं पाचशे कोटीच्या कर्जाकडे जर वाटचाल करीत असेल तर निश्चितपणे आपण या ठिकाणी कुठे चाललेलो आहोत त्याचा सर्व सभासदांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचार करण्याचा.
लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रत्येक माणसाला महत्त्व असतं. मग देशाचा राष्ट्रपती जरी असला तरी त्याला एक मत देण्याचा अधिकार नाही. आणि हा जो व्हायची नाही लढवायची ह्याच्यावरती सगळी चर्चा झालेली. बाप्पूंनी सांगितलं, काकांनी सांगितलं की मी नवीन शेती हातात करायला घेतली. जमा खर्चाची बाजू जर घेतली तर उजव्या हाताची खर्चाची बाजू जास्त आहे आणि जमेची डाव्या हाताची बाजू एकदम कमी किंवा ती नसल्यासारखी. ज्यावेळेस आपण एक एकर ऊस लावतो, एक एकर ऊस लावल्यानंतर ॲव्हरेज आपल्याला साठ टन ऊस निघतं. साठ टन जर ऊस निघाला तर त्याला ॲव्हरेज अडीच हजार रुपये बाजार मिळतो आणि अडीच हजार रुपये जर बाजार आपल्याला मिळाला तर त्याचे दीड लाख रुपये होतात. आणि आपण सर्वजण शेतकरी तिथं आपण जर ऊसाचा एक एकराचा लागवडीपासून ऊस तुटेपर्यंत जर खर्च काढला तर एकरी पन्नास हजार रुपये खर्च होतो. आणि एकूण आपल्याला जे उत्पन्न मिळतंय दीड लाख रुपये, त्यातला पन्नास हजार रुपये जर खर्च झाला तर पाटील एक लाख रुपये आपल्याला शिल्लक राहते. आणि एक लाख मिळायला आपल्याला आपण जो एक सातला ऊस लावतोय तो आपला डिसेंबर महिन्यात ऊस तुटतो. म्हणजे आपल्याला ऊसाला अठरा महिने लागतात कारखान्याला तुटून जायला. मग ह्या अठरा महिन्याचे जर आपण दिवस काढले तर पाचशे आणि पासष्ट दिवस होतात. आपल्याला नेट प्रॉफिट राहतं एक लाख रुपये. एक लाख भागिले जर पाचशे पासष्ट केलं तर आपल्या संपूर्ण कुटुंबाला एकशे ऐंशी रुपये रोज फक्त शिल्लक राहतो.
शेजारच्या राज्यात मिळतोय, पण आमच्या शेतकऱ्याला काही शिरूर तालुक्यातला भाव मिळत नाही. तर तो भाव कुठे गेला? तर तो मेहुण्याच्या कारखान्यात गेला, शेजारी गेला. त्यांच्या वडिलांचं स्वप्न होतं, त्यांच्या वडिलांनी आणि हे आमच्या सगळे सहकारी, हा सहकाराचा नेता राहिलेला नाही मित्रांनो, हा आता एक भांडवलदार झालाय. आणि जेव्हा भांडवलदार सत्तेची सूत्र हातात घेतात तेव्हा आपलं वाटोळं ठरलेलं असतं. जर आता आपलं आपलं वाटोळं करायचं नसेल आणि आपली कुटुंब जगवायची असतील तर ही सहकाराची चळवळ ज्या ह्या वरिष्ठांनी आता डोक्यावर घेतली, मी सांगतो.
ते सभासदांनी आणि शेतकऱ्यांनी हा विचार केला पाहिजे. चार महिन्यापूर्वी दादा पाटलांनी, आबासाहेब गव्हाणांनी ज्या निवडणुका लढवल्या, दादा पाटील म्हणले बास आता निवडणूक लढवायची नाही.
म्हटलं चार महिने पाच महिने थांबले की पुन्हा तुम्ही त्या मुद्द्यावर येणार आहात, कारण जी माणसं ज्या जन्माला आलेली आहेत ती माणसं ते केल्याशिवाय राहणार नाही.
आणि तुमचे राजकारणाची जी पद्धत आहे, दुगल्याला जवळ करायचं, त्याचं काम करायचं. टायमाला तो तुमच्याजवळ कधीच येणार नाही, तो तुम्हाला मतं देणार नाही. रात्रीचं बा बापूचं पाकिट घेणार, बेरजाला तुमच्याकडे असणार आणि तुम्ही म्हणणार तो माझ्याकडे आहे. शेवट तुम्हाला ती मतं कमी पडतात.
खरंच सुज्ञ शेतकरी म्हणावं लागतील. त्या मानाने पलीकडचे बरेचसे शेतकरी कमी आले आहेत, इकडचे जास्त आहेत आणि इकडचे तसं कायम ज्वलंत विचार असणारे लोक आहेत.
जे मंडळी आता प्रयत्न करतायत त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आणि तुमच्या हिताच्या दृष्टीने ज्यावेळेस सुधीर भाऊने पहिल्यांदा मुद्दा तो काढला होता जमिनीचा, तरच मला सांगतात की तुमच्या काळात दिलेले, म्हणजे आम्ही कधी का किंवा कारखाना चालू झाला त्या पिरियडमध्ये पहिल्या वर्षामध्ये.
पराभवाची त्या ठिकाणी नामुष्की ओढवली. ही वेळ येऊ देऊ नका. आज आपला सर्वांचा लाडका नेता आज आजारपणात आहे, त्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन आपल्या पाचरणे साहेबांच्या माध्यमातून न्याय कसा मिळेल, त्यांचं राहिलेलं स्वप्न परत एकदा या शेतकऱ्यांसाठी हा कारखाना नुसतं धुराडं पेटतोय. चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये कर्ज आहे, एकोणीस हजार सभासद आहेत, पाच हजार सभासद त्या ठिकाणी मयत आहेत. आता परत पलांडे साहेबांनी ती भूमिका घेऊन सर्वांच्या ग्रामसेवकाकडे तत्काळ त्या ठिकाणी रिक्वेस्ट करून जो जो पदाधिकारी प्रत्येक ठिकाणी गावात काम करतोय त्यांनी मयताचे दाखले काढून त्या ठिकाणी जमा करण्याचं प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे. आज.
आज या ठिकाणी फक्त सगळ्यांच्या काळजातला विषय बोलतो, कारण की हे सगळे नेते मंडळी आपल्याला सुज्ञ आहेत, हे सगळी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. काळजातला मुकेला सामोरे जायचंय हे शंभर टक्के, पण निवडणुकीला उभं राहणार कोण? प्रश्न हा आहे की निवडणुकीला उभं राहणार कोण? अरे जवळजवळ वीस वर्ष झाला हा माणूस आज या ठिकाणी विरोधात लढतोय. हे सगळं नियोजन.
क्रांती करीत नाही, कारण त्याचं आमच्या शेजारी बघतो आम्ही दोन दोनशे एकरावरी बागायतदार आहेत. आम्ही सांगतो अरे तुमचा वीस लाखाचा तोटा आहे, त्यांना पटतं पण ती साथ देऊ शकत नाही, कारण पर्याय.
बऱ्यापैकी सगळ्या गोष्टींची ब- मांडणी आपल्या पुढे केलेली आहे. काकासाहेबांनी या ठिकाणी आता लागणीचा उल्लेख केला. काकासाहेब, आता एक गोष्ट मी निदर्शनास आणू देतो की सध्याची एकंदरीत वातावरणाचं टेम्परेचर वगैरे पाहता आपण.
लागणार आहे. सर, सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की आपल्या हातामध्ये पडलेली यादीमध्ये वारस नोंद, मयताची नोंद, मयत आहे का नाही आहे ही जबाबदारीने देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लागेल ज्याच्या नावाने.
त्यामध्ये अरविंददादा असतील, आबासाहेब गव्हाणे असतील, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी आबासाहेब सोनवणे असतील, सर्व पक्ष आला, सर्वांचा मी आभार मानतो.